नमस्कार मित्रांनो, आजची माझी सुरुवात झालेली आहे देवपूजेपासून, कारण आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे. त्यामुळे देवपूजा वगैरे मी करून घेतली. नंतर फराळचं वगैरे करून घेतलं, चहा वगैरे झाला. रुद्रचा टिफिन बॉटल तयार केली, रुद्राला शाळेमध्ये सोडलं. शाळेमध्ये सोडल्यानंतर मी आले घरी. घरी आल्यानंतर मला करायची होती शिवरीची आणि शेवग्याची छाटणी. मग त्याची छाटणी करायला मी गेले, झाडं छाटून काढली. जे उंच गेले ते छाटायचे होते, मग मला ते छाटून घेतले मी. नंतर मी गेले गावात. गावात गेल्यानंतर मला जायचं होतं राशन आणण्यासाठी. राशन आणण्यासाठी मी गेले गावात. गावात गेले, राशन घ्यायला थोडासा टाईम होता, कारण ते जेवण करण्यासाठी गेले होते. तर मग मी घेतला किराणा. किराणा घेतल्यानंतर ते ठेवला डिक्कीत वगैरे. मग मी 10-15 मिनिटांना मग ते आले. मग आल्यानंतर मी घेतलं राशन. राशन घेतल्यानंतर मी आले घरी. घरी आल्यानंतर राशन वगैरे ठेवलं. मला जायचं होतं पैपा जोडण्यासाठी. मग गेले पैपा जोडण्यासाठी. इकडल्या पैपा तिकडे न्यायच्या होत्या, तिकडल्या पैपा जोडायच्या होत्या. मग मी पैपा जोडण्यासाठी गेले शेतात. पैपा वगैरे जोडल्या. मग एक कमी पडलं होतं, मग ते सामान थोडंसं कमी पडलं होतं, ते जाऊन आणलं. मग नंतर पाणी वगैरे जोडलं, पाणी वगैरे सोडणार आहे. कसा वाटला व्हिडिओ? Bye bye.